50,000चं लीड या ठिकाणी राहुल आहेर यांना फिक्स होत आहे, परंतु गणेश निंबाळकर नावाचं एक वादळ संपूर्ण मतदारसंघामध्ये आपण बघितलेलं होतं. अचानक काय वाटतं की गणेश निंबाळकरांना कुठे फटका बसला असेल?
नक्कीच गणेश निंबाळकरांचे देखील कार्यकर्ते मोठे उत्साहात होते. गणेश निंबाळकरांना ज्या रॅली निघत होत्या, गणेश निंबाळकरांचे जे या ठिकाणी मोठमोठ्या सभा झाल्या, त्या सभांची गर्दी असेल, हे एक नाविन्यपूर्ण दृष्टी, एका नवीन उमेदवाराला एवढा सर्व पाठिंबा भेटणं हे कुठेतरी एक अनोखं म्हणजे विक्रमी काम म्हणावं लागेल. या ठिकाणी आपण जर बघितलं असेल की त्यांना गणेश निंबाळकरांना इतर पक्षाकडून सुद्धा तिकीट देण्यासाठी उत्साहित होते, परंतु गणेश निंबाळकरांनी समोरून येणारे तिकीट नाकारले आणि फक्त मी प्रहारचाच पक्ष धरून ही निवडणूक लढवेल असं त्यांनी यावेळी सांगितलं होतं. या ठिकाणी नक्कीच हे बघणं महत्त्वाचं ठरलं असतं की इतर पक्षाचं तिकीट जर गणेश निंबाळकरांकडे असतं तर त्यांनी किती मते या ठिकाणी घेतली असती हे देखील या ठिकाणी बघणं महत्त्वाचं आहे. आपण जर बघितलं तर प्रहार पक्षाकडून त्यांना आतापर्यंत प्रहार पक्षाची दावेदारी करत असताना त्यांना आतापर्यंत 37,076 मतं मिळाली आहेत. खूप हे मते काही कमी नाही, हे खूप मोठी मतसंख्या आहे. त्याच पद्धतीने अपेक्ष उमेदवार आहेत केदार नायर, यांना देखील 43,655 मते पडले आहेत. केदार नायर अपक्ष आहेत, त्यांना देखील जर एखाद्या पक्षाचं तिकीट जर असतं ते देखील विजयाच्या दिशेने नक्कीच त्यांनी वाटचाल या ठिकाणी केली असती. जर म्हणाल तुम्ही आता इतक्यातच आपण बोलले की जे आता आपण जे बोलले की राहुलदादा आहेर आहेत त्यांना लाडकी बहीण असेल, झालेले विकास कामं असतील, नक्कीच या ठिकाणी जनतेने लाडक्या बहिणींनी दादांना पाठिंबा दिलेला आहे आणि दादांना या ठिकाणी बहुतांश करून जास्त मतदान देऊन दादांना विजयाकडे पाठवले आहे आपल्याला दिसत आहे या ठिकाणी. तसं जर बोला की या वर्षीच्या या मतदानामध्ये महिलांचा जास्त पद्धतीने मतदानाकडे कल या ठिकाणी आपल्याला या पंचवार्षिकला दिसून आलेला आहे. नक्कीच लाडके बहिणीचा इम्पॅक्ट आपल्याला या दृष्टीने दिसून येत आहे. त्याच पद्धतीने आपण जर बघितलं तर एकनाथ शिंदे असतील त्यांनी देखील सांगितलं, फडणवीस साहेब असतील त्यांनी देखील सांगितलं होतं की जेव्हा आमचं महायुतीचं सरकार येईल तेव्हा आम्ही जे तुम्हाला 1500 रुपये देत आहोत त्या 1500 रुपयांचे 2100 रुपये आम्ही देणार आहोत. नक्की देखील या ठिकाणी मोठा परिणाम झाल्याचा आपल्याला दिसून येत आहे. त्याचनंतर त्यांनी मतदारसंघामध्ये केलेले कामं असतील आणि मंजूर झालेले कामं असतील, बऱ्यापैकी रस्त्यांचे कामं असतील, मोठमोठ्या धरणांचे कामं असतील, KTVRचे कामं असतील, त्यानंतर देवळा तालुक्यात होणाऱ्या नारपार योजनेचं काम असेल, या सर्व कामांमुळे देखील BJPकडे लोकांनी कौल दिला होता आणि या ठिकाणी BJP विजयी होत असताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे.
नक्कीच वैभवजी, त्याच पद्धतीने आपण कळवण मतदारसंघामध्ये देखील चांगल्या पद्धतीने कव्हरेज केलेलं होतं. खऱ्या अर्थाने आता जर आपण कळवण मतदारसंघाची स्थिती बघितली तर 10,000च्या जवळपास लीड आता नितीन पवार घेताना दिसत आहेत. त्यांचे कार्यकर्ते देखील त्या ठिकाणी मोठ्या उत्साह पद्धतीने हा जल्लोष साजरी करताना दिसत आहेत. काय वाटतं, शेवटच्या 5 फेऱ्या अजून बाकी आहेत, 5 फेऱ्यांपर्यंत ही संपूर्ण लीड टिकून राहील?
नक्कीच मला तरी वाटतं टिकून राहायला पाहिजे, कारण जेव्हा आपण सुरगाणा तालुक्याचा आढावा घेत होतो, कळवण सुरगाणा मतदारसंघातील सुरगाणा तालुक्याचा आढावा घेत होतो, त्या ठिकाणी त्या व्यक्तींकडनं बोललं जात होतं. जेव्हा आपण बाईट घेऊन नंतर कॅमेरा बंद व्हायचा, त्यानंतर जे लोक समोरून बोलायचे त्यांचं म्हणणं असं होतं की ज्या गावांमध्ये मागच्या पंचवार्षिकला नितीन पवारांना किरकोळ 5-10 मतं जरी पडले असतील किंवा ज्या ठिकाणी मतं देखील पडले असतील त्या गावांमध्ये देखील नितीन पवारांनी विकासात्मक दृष्टिकोनातून कामं केले होते. त्या ठिकाणी पाण्याचे असतील, जलजीवनचे कामं असतील, त्यानंतर रस्त्यांची कामं असतील, गावांतर्गत विकासाचे कामं असतील, अमरधामांचे कामं असतील, हे सर्व कामांचा नक्कीच या ठिकाणी त्यांना कुठेतरी फायदा झाल्याचे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. आणि नक्कीच नितीन पवार आता विजयाच्या दिशेने वाटचाल करताना आपल्याला त्यामुळे दिसून येत आहे.
नक्कीच. त्याचबरोबर आपण कळवण सुरगाणा मतदारसंघाचा जर विचार केला तर गेले 40 वर्ष सुरगाणा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व JP गावितांनी केलेलं आहे. मागील 5 वर्षापासून नितीन पवार हे त्या ठिकाणी आपलं प्रतिनिधित्व सिद्ध करत आहेत. आणि खऱ्या अर्थाने बोलताना सांगावं लागेल की 5 वर्षामध्ये जो काही विकासाचा अजेंडा घेऊन त्यांनी ज्या ठिकाणी कामं केलेली आहेत आणि त्या कामांच्या माध्यमातून त्यांनी जो पद्धतीने हा विजयश्री खेचून आणण्याचा प्रयत्न करत आहेत. खऱ्या अर्थाने आपण जर बघितलं पहिली फेरीमध्ये 600 मतांनी लीड घेतली होती नितीन पवारांनी. त्यानंतर जो दुसरी फेरीपासून तर जवळजवळ 15व्या फेरीपर्यंत 14व्या फेरीपर्यंत दुसरी फेरी तर 14व्या फेरीपर्यंत JP Gavit हे आघाडीवरती होते. कंटिन्यू त्यांना 3.5, 4, 5 हजारापर्यंत आघाडी जात होती आणि तेव्हा कुठेतरी वाढत होता. आता या ठिकाणी JP Gavit यांचा विजय फिक्स असेल, परंतु ज्या ज्या जशी 15वी फेरी ही आली आणि 15व्या फेरीमध्ये जसं नितीन पवारांनी 3600 मतांची आघाडी घेतली आणि त्यानंतर त्यांनी आघाडी सुरुवात केली तर 20व्या फेरीपर्यंत 10,000चा लीड त्यांना या ठिकाणी गाठता आला. आणि येणाऱ्या 5 फेऱ्यांमध्ये आता जवळजवळ किती लीड घेऊ शकतात हे महत्त्वाचं आहे. आणि ह्या ज्या 5 फेऱ्या बाकी आहेत या कळवण तालुक्यातील बाकी आहेत. म्हणजेच या ठिकाणी नितीन पवारांना एक विनंती आहे की एक विश्वास आहे, नितीन पवारांना एक विश्वास आहे की ती या ठिकाणी विजयश्री त्यांच्याकडे खेचून आणू शकतात, परंतु ते विजयश्री घेत असताना किती मतांचा लीड ते घेतात हे बघणं सगळ्यात महत्त्वाचं राहणार आहे. वैभव,
नक्कीच सर, नक्कीच किती लीड घेता हे बघणं महत्त्वाचं आहे, कारण मागील पंचवार्षिकला आपण बघितलं तर काहीतरी 6,000-6,500 लीडने नितीन पवार यांचा विजय या ठिकाणी झालेला होता. आणि आपण बोललात की पहिल्या फेरीनंतर नितीन पवार हे पिछाडीवरती पडलेले होते. मी असं सांगेल सरजी की पहिल्यांदा ज्या पेट्या ओपन झाल्या त्या सुरगाणा तालुक्यातील पेट्या ओपन झालेल्या होत्या.
बरं.
आपल्याला असं सांगायला मी असं सांगेल की कळवण तालुका हा मागे 40 वर्षापासून JP गावितांचा किल्ला होता, गड होता. त्यांनी त्या ठिकाणी केलेले कामं असतील, लोकांच्या सांगण्याप्रमाणे त्यांनी केलेले ते जमिनीचे कामं असतील, ते त्यांच्या नावावरती जमिनी करण्याचे त्यांनी आश्वासन दिले असतील, हे सर्व त्यांनी त्या ठिकाणी त्या मतदारसंघात केलेलं होतं आणि कुठेतरी त्याचा देखील प्रभाव सुरगाणा मतदारसंघातील जनतेवरती होता.
बरोबर.
त्यामुळे सुरगाणा तालुक्यामध्ये JP Gavit साहेबांना लीड भेटत होती. परंतु मागच्या पंचवार्षिक पेक्षा या पंचवार्षिकला नक्कीच JP Gavit साहेबांच्या म्हणजे नितीन पवारांना मागच्या पंचवार्षिकपेक्षा या पंचवार्षिकला नक्कीच मतांचा आकडा हा आपल्याला वाढलेला दिसत आहे.
बरोबर.
ही त्यांनी केलेल्या कामाची पावती आपल्याला त्या ठिकाणी म्हणता येईल.
नक्कीच नक्कीच तो आकडा जर वाढलाच आहे आणि सुरगाणा मतदारसंघ म्हणजे सुरगाणा तालुक्यातून खास करून देखील या ठिकाणी नितीन पवार यांच्या खात्यामध्ये चांगल्या पद्धतीने मतं हे पडलेले आहेत. नक्कीच आपण प्रयत्न करूयात की गणेश पवार यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करूयात आणि उरलेल्या ज्या 5 फेऱ्यांचा निकाल आहे तर कळवण मतदारसंघामध्ये जे मतमोजणी केंद्र आहे त्या ठिकाणी थोड्या स्लो पद्धतीने मतमोजणी प्रक्रिया सुरू आहे. त्या ठिकाणी थोडा रेंजचा अभाव असल्यामुळे आमच्या प्रतिनिधीशी संवाद साधण्यामध्ये थोडा तांत्रिक अडचणी देखील आम्हाला त्या ठिकाणी होत आहेत. परंतु जो काही निकाल लागेल तो निकाल थेट आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रबंधभूमी तत्पर आहे. त्याच पद्धतीने चांदवड देवळा मतदारसंघाचा देखील निकाल अजून आतापर्यंत पेंडिंग आहे. तो येणाऱ्या अर्धा तासामध्ये तो निकाल देखील पूर्ण होणार आहे. अजून त्या ठिकाणी उरलेल्या काही 3-4 फेऱ्या असतील त्या पूर्ण होऊन तो फायनल निकाल आपल्याला थोड्या वेळात या ठिकाणी येणार आहे. पण मालेगाव बाह्य vidhansabha मतदारसंघाचा जो निकाल आहे तो एक मोठ्या मताधिक्याने नामदार दादाजी भुसे या ठिकाणी विजयी झाले. जवळजवळ लाखभर मतांचा त्या ठिकाणी त्यांची लीड होती आणि त्याच पद्धतीने बागलाण मतदारसंघामध्ये पण तोच एक प्रभाव बघवायस मिळाला. 1.25 लाखाच्या पुढे दिलीप बोरसे यांनी त्या ठिकाणी लीड त्या ठिकाणी घेतलेली आहे आणि मोठ्या मताधिक्याने दिलीप बोरसे हे देखील त्या ठिकाणी विजयी झालेले आहे. काय सांगशील वैभव?
नक्कीच आपण जर बघितलं, आपण बागलाण तालुक्यात देखील चांगल्या पद्धतीने जनतेचा कौल हा कार्यक्रम राबवलेला होता. त्या ठिकाणी जनता आपल्याला सांगत होती की दिलीप बोरसे साहेब हे एक मनमिळाऊ स्वभावाचे आहेत, ते एक भावाप्रमाणे येतात, आमदार म्हणून कधीच वागत नाही, ते शेतकरी पुत्र आहेत, स्वतः शेतकरी आहेत, त्यांना शेतकऱ्यांची जाणीव आहे, त्याच्यामुळे आम्हाला आमदार म्हणून तेच हवे असा काहीसा प्रभाव दिलीप बोरसेंचा त्यांच्या मतदारसंघामध्ये होता आणि नक्कीच त्यामुळे त्यांना त्या ठिकाणी विजय या ठिकाणी मिळालेला आहे. त्याच पद्धतीने आपण जर मालेगावची परिस्थिती जर बघाल तर मालेगावमध्ये काही वेगळं चित्र बघायला नव्हतं. मालेगावात देखील झालेले विकास कामं असतील, मालेगाव शहरातील विकास कामं असतील, मालेगाव ग्रामीणमध्ये झालेले विकास कामं असतील, त्याच पद्धतीने झालेल्या एकनाथ शिंदेंच्या, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या झालेली जी सभा होती त्या सभेमध्ये मुख्यमंत्री साहेबांनी दिलेले शब्द असतील, त्यामुळे देखील जनता प्रभावित होऊन त्यांनी शिवसेनेला धनुष्यबाणाला वोटिंग केलेली या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. त्यांनी सांगितलं होतं की यावेळेला तुम्ही जर भुसे साहेबांना संधी दिली तर नक्कीच या संधीचं सोनं करत आम्ही लवकरच मालेगाव तालुक्याला जिल्ह्याचं रूप देऊ असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं होतं. आणि त्याच पद्धतीने जर आता मगाशी शिशिर साहेब बोललेच की या ठिकाणी चौथ्यांदा मंत्रिपद मिळणार, तर ते मंत्रिपद काय कोणतं हलकं मंत्रिपद मिळणार नाही. या ठिकाणी नक्कीच मोठं मंत्रिपद दादा भुसे साहेबांना या ठिकाणी मिळण्याची दाट शक्यता आहे. याचमुळे मालेगावच्या जनतेने दादा भुसेंना या ठिकाणी निवडून दिल्याचं आपल्याला म्हणावं लागेल.
नक्कीच मोठा विजयश्री या ठिकाणी महायुती.